तलवार आहे, वार नाही तलवार आहे, ती समानतेची धार आहे. स्त्री म्हणजे काही राख नाही, स्त्री म्हणजे काही राख नाही, तर धगधगता अंगार आहे. मित्रांनो, वरील ओळीमध्ये मी स्त्रीला अंगार म्हटले आहे, पण ती कधी अंगार होणार तर तिला शिक्षण मिळाले तर. सभ्य समाजाचे निर्माण या देशातील शिक्षित नागरिकांमुळे होते. असे म्हटले जाते की एका पुरुषाला शिक्षित केल्याने एकच व्यक्ती शिक्षित होतो आणि एका स्त्रीला शिक्षित केल्याने संपूर्ण कुटुंब शिक्षित होते. स्त्री कुटुंबाचा केंद्रबिंदू असते. ती आईच्या रूपात आपल्या मुलांना संस्कार देते. देशाच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी पुरुषांबरोबरीने स्त्रियांनाही शिक्षित करायला हवे. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. भारतात आज विशेष करून शहरी भागात स्त्रिया पुरुषांबरोबरीने काम करीत आहे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहे. परंतु जर आपण भारताची तुलना इतर विकसित देशाशी केली तर आपल्या लक्षात येईल की स्त्रियांना शिक्षित करण्यात आपण किती मागे आहोत. शिक्षण आयुष्यात खूप महत्त्वाचे असते. शिक्षणाने बुद्धीचा विकास होतो आणि सोबतच ज्ञान आणि मान देखील वाढतो. खरे पाहता शिक्षण हेच मूर्खाला विद्वान बनवते. मागील काही दशकात जी काही महिलांची स्थिती सुधारली आहे ती फक्त आणि फक्त स्त्री शिक्षणामुळे शक्य झाली आहे. भारताला विकसित देश बनवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. मागील काही वर्षाआधी भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेव्हा देश प्रजासत्ताक राष्ट्र बनले तेव्हापासून शासनाने स्त्री शिक्षणाकडे अधिक अधिक लक्ष द्यायला सुरुवात केली. म्हणून इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला. इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊने राजा शिव छत्रपती घडवला. जिजाऊने राजा शिव छत्रपती घडवला. महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री शिक्षणाचे अनेक फायदे आहेत. शिक्षण प्राप्त करून स्त्रीमध्ये आत्मविश्वास.